हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी बऱ्याच दिवसात ना ब्लॉग काढायला घेतला, दोन तीन दिवसातून, कारण काढलाच नव्हता दोन तीन दिवस झाले. तर मी बनवायला घेतले मॅगी, म्हणजे कुरडया.
गार होऊन जाते.
हे गेल्या वर्षीच्या कुरडया आहेत. तर ह्याच्या मी आता मॅगी म्हणजे आपलं असं नाश्त्याला कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून आणि मॅगी मसाला घालून ह्याची मॅगी बनवणार आहे मी. तुम्हाला रेसिपी दाखवायला लागले मी. तर मी आता हे असं भिजायला घालून घेणार आहे.
ए पोऱ्या, वतू का खाली
या बघा, असं पातले पाच सहा घेतलेत.
मग काय करणार आहे?
व्हिडिओ चालू आहे हो,
असं करते का?
त्यांना काय घेणं देणं आहे, असं परतीचा म्हणतात. तर चला, मी ह्याच्यात आता पाच सहा कुरड्या भिजाय घातलेत, भिजाय घालते. आता हे एक तासभर भिजाय घालते. आता वाजले सात, सकाळच्या सात वाजल्यात. म्हणजे माझा स्वयंपाक होस्तोवर, ह्यांना डबा बिबा होस्तोवर कुरड्या भिजून निघतात. पागल करते तुझी मोरनीशी चाल. उकळला चहा. त्यांना आंघोळ लाग झाली की चहा लागतो पहिलं. चहासाठी त्यांची ही चालली तलकीन चालली. ठेवलाय चहा त्यांचा, कोरा चहा असतो. तर इथं बघा मी दहा बारा अशा कुरड्या घेतल्यात, त्यात भिजाय घालतात. इथं भिजाय घालते, ठेवते भिजाय घालून जरा अर्धा एक तास. तोवरचं मी स्वयंपाक करून घेते. तेवढ्या कुरड्या आहेत अजून गेल्या वर्षीच्या आहेत, त्या गेल्या वर्षीच्या आहेत. ह्या वर्षी अजून काय कुरड्या केल्या नाहीत. गहू घ्यायचेत मला, मग आता ह्या वर्षी ताज्या नवीन बनवणार. ह्या कशा म्हणजे सुतकातल्याच असल्यासारखे आहेत ना, म्हणलं ह्याच्या आपल्या सणासुदीला नको काय करायला, आपलं काय म्हणतात निवद हे करतात नाही येत ना. गेल्या वर्षी काय मी सण केलं ते, पण देवाला निवद बिवद काय दाखवलं नव्हतं, देवपूजा हे तसलं काय विषयच नव्हतं. आता ह्या वर्षी देव ही उजवून आणायचं, मग कुरड्या केलेल्या आपण वर्षात सण करतो बारा, मग त्याचा निवद दाखवायला लागतो ना देवाला, त्याच्यामुळं ताज्या करून आणायच्या. आता मी पाच किलोच्या करून आणणार आहे, होत्यात वर्षभर. तर चला व्हिडिओ कंटिन्यू. कुरड्या भिजवून घेतल्यात मी एक तासभर अशा मस्त. आता ह्याचे कांदा टमाटर चिरून घेते. तर इथं बघा कांदा टमाटर हिरवी मिरची मी चिरून घेतली. कढई ठेवली, कढईत तेल वतते. मी मॅगी कशी बनवते कुरड्याची बघा. मोहरी जिरे टाकली थोडीशी, कांदा टाकलाय. मोहरी नाही मी टाकत, कारण मोहरीने चव बी नाही म्हणजे आवडत नाही आम्हाला. आणि मेन म्हणजे दम लागतो, च दमा होतो म्हणतात, बी पी वाढतो मोहरीने. तर कांदा आणि हिरवी मिरची संगच टाकते, म्हणजे दोन्ही तळून निघते मस्त. इथं बटाटा आणि डाळीचा रस्सा आहे.
उशीर झाला स्वयंपाकाला, त्याच्यामुळं ते बनवायला पण उशीरच झाला. टमाटा आणि कांदा पण जास्त तळून घ्यायचा नाही, म्हणजे चांगलं तळायचं खमंग असा लालसर होतोवर थोडा, लस जास्त करपट झाला का ते दाताखाली येतो आणि बरोबर लागत नाही, त्याच्यासाठी जास्त नाही तळून घ्यायचं ते मीडियम. आता ह्यातलं काय टाकू, फक्त नमक टाकते आणि थोडीशी हळदी. आता उन्हाळ्यात असं नक्कीच ट्राय करून बघा, नवीन कुरड्या केल्या असल्या तर, किंवा पहिल्या जुन्या असल्या कुरड्याची तरी पण करून बघा. आणि हा आहे मॅगी मसाला. मॅगी मसाला आहे का काय सब्जी मसाला आहे, पण आम्ही ह्याला मॅगी मसालाच म्हणतो, कारण मॅगीसारखी चव लागते ह्याची, लय भारी. इंग्लिश कुणाला वाचा येईल, मॅगी मसालाच आहे. मी दुकानाला मॅगी मसालाच म्हणत असते, मग ती मॅगी मसाला म्हणलं का हा मॅगीचा मसाला द्यायचा. त्याच्यावर सगळ्या सब्ज्या दिलेल्या आहेत, म्हणजे सगळ्या भाज्यांना चालतं. भातातलं लय भारी लागते भात. आता इथं तळले मस्त, आता ह्याच्यात टाकते हे कुरड्याचा भुगा. भुगाच झालेला आहे म्हणजे जरा असा करून बघा घरी, लय भारी लागते. मी गेल्या वर्षी पण ह्याची एक रेसिपी टाकलेली उन्हाळ्यात. कढीपत्ता नाही आमच्या इथं, आणि काय होते आणला ना बाजारात खराब होऊन जातो लगेच दोन दिवसात. तर त्यात काय लाल चटणी बिटणी तिखट बिकट नाही टाकायचं. त्याच्यात थोडा अजून वरून मॅगी मसाला टाकते. नाश्त्याला आपलं सकाळचं चांगलं आहे लेकरांना. ह्याच्यात वाटाणा बी टाकला तरी बी चालतो, वल्ला वाटाणा किंवा वाळल्याला भिजवून वाटाणा. माझ्याकडं काय म्हणतात जेवढं अवेलेबल होतं तेवढं मी टाकले, पण असा कांदा टमाटर आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान लागतो. आता मी याला कोथिंबीर आहे पण वरून टाकते आता. अशा प्रकारे झाली मॅगी मसाला. त्याच्यात कोथिंबीर अशी टाकून घेते. ही रविवारी आणलेली कोथिंबीर अशी सुकली, पाणी बिणी काय टाकायचं नाही.
मस्त असं त्याला आता चमच्याने मी खाते. तर या तुम्ही पण खायला आणि व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि मॅगी मा मॅगी कशी झाली मला कुरड्याची मॅगी कशी झाली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडले तर हा रेसिपीचा व्हिडिओ काय लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. तर या मॅगी खायला सगळ्यांनी. उन्हाळ्याचे नक्कीच करून बघा. असे काय ताटं मोठे मोठे आणल्यात, बारकाले आणायचे ना प्लेटी, एवढे मोठे असतात का? ह्या अशा प्लेटी बऱ्या वाटतात मॅगी पोहे खायला. अशी पळायली इकडे. तर शंभूचे पप्पा जेवण नाश्ता करून गेले, चहा बिस्किट खाल्ले, चहा चपाती, चहा बिस्किट बी खाल्लं आणि चहा चपाती आणि जेवण बी केलं. नाश्ता जेवण आमचं सगळं संगच असतं सकाळचं. कशी आहे ना फिरायलाच गोल गोल. मॅगी मसाल्याची मॅगी, मॅगी मसाल्याची मॅगी आणि कुरड्याची मॅगी. तर या खायला आणि कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, कमेंट करा. या मॅगी खायला, मस्त झाले.